नमस्कार, स्वागत है आपका Rashtra Maharashtraमध्ये. मी आहे अशोक वानखडे. आज पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राच्या भेटीवर होते. धुवाधार कार्यक्रम मुंबई, नाशिक मंदिराच्या पूजापासून तर यूथ फेस्टिवलपर्यंत आणि सर्वात मोठ्या सागरी पुलाच्या उद्घाटनापासून तर वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या लोकार्पणासाठी शिवडी न्हावाशेवा सी लिंक सर्वात मोठ्या सागरी पुलाचं लोकार्पण, दिघा रेल्वे स्थानकाचं लोकार्पण, लेक लाडकी योजनेचा शुभारंभ, युवा महोत्सव 27वा राष्ट्रीय युवा महोत्सवाचं ओपनिंग, काळाराम मंदिरात पूजेला गेले, धुवाधार भाषण आणि भाषणात ते काय बोलले याचं एक विश्लेषण. 10 वर्षापूर्वी हजारो करोडोच्या घोटाळ्याची चर्चा होत होती महाराष्ट्रात, आता मात्र प्रकल्पांची चर्चा होत आहे. बरोबर आहे. एका एका विषयावर येऊ आपण. महाराष्ट्रात हजारो करोडच्या घोटाळ्याची चर्चा ज्यांच्यामुळे होत होती तीच लोक सत्तेत बसलेली आहेत, तुमच्यासोबत, भाजपाच्या सरकारसोबत आहेत. 10 वर्षापूर्वी या घोटाळ्यांची चर्चा करणारे आदरणीय देवेंद्र फडणवीस दादांना जेल करवणारे, चक्की पिसवणारे सध्या दादांच्या मागे पुढे फिरत आहेत. त्यामुळे चर्चा करणारे चुप आणि ज्यांच्यामुळे चर्चा होती ते तुमच्यासोबत. मग आता चर्चा कशा होती? महाराष्ट्रात चर्चा प्रकल्पांची आहे, लोकार्पणाची आहे. कारण मधामधात मोदी साहेबांना जेव्हा वेळ मिळतो ते फक्त लोकार्पणासाठी येतात. महाराष्ट्रात राजकीय अस्थिरतेबद्दल ज्यांची पार्टी जिम्मेदार आहे, भाजपा, त्या अशा गोष्टी करतात की महाराष्ट्रात आता फक्त विकास होतोय. हा पूल एका दिवसात नाही बनला. 2016 पासून 2024 पर्यंत या पुलाचं काम चाललं. मधात महाविकास आघाडीचं सरकारही आलं, त्यांनीही त्या पुलाचं काम सुरू ठेवलं. त्यामुळं फक्त भूमिपूजन करून गेलो आणि आता पुलाचं लोकार्पण करतोय म्हणून माझी गॅरंटी आहे. तर कालच आपण एक प्रोग्राम केला, त्यांच्या कितीतरी योजना अशा आहेत ज्यांच्या गॅरंटी अजून कोणी कसं घेतलं ते सांगत नाहीत. पुलाची कामं तर होतातच, रोडची कामं होतातच, कारण त्या रोडवर खर्चही करायचा असतो, त्या ठेकेदारांकडनं कमिशनही घ्यायचं असतं. पण अशी बरीचशी कामं आहेत जी अजूनही पूर्ण झालेली नाही आहेत. आणि चापलूसीपणा करण्याचा काही एक लिमिट असतं. कसं विसंगत बोललं जातं पहा. 1973 मध्ये ही संकल्पना आली आणि 40 वर्ष काहीच झालं नाही. संकल्पना होती. 1973 मधल्या सरकारांनी, त्या नेत्यांनी हा विचार केला होता, शिवडी न्हावा शेवा सी लिंक पूल असायला हवा. परंतु परिकल्पना जरी असली, संकल्पना जरी त्यांच्याकडे असली तरी त्या पुलापेक्षाही महत्वाच्या काही गोष्टी असू शकतात, उड्डाण पुलं असू शकतात. कारण मग 40 वर्षापूर्वी मुंबईमध्ये एवढे उड्डाण पुलं नव्हते. मुंबई ती नवी मुंबई समुद्रामधनं जाण्याच्या अगोदर मुंबईतल्याच लोकांना मुंबईत फिरता आलं पाहिजे म्हणून गडकरींच्याच शिवसेना बीजेपीच्या सरकारमध्ये गडकरी मंत्री असताना उड्डाण पूल पण झाले. मुंबईचा कायापालट झाला. पुढे तेच म्हणतात की राज्याच्या बजेटमधून जर हे प्रोजेक्ट केला असता तर आम्हाला फार उशीर झाला असता. म्हणजे लगातार जी सरकार आली, बीजेपीचं पण सरकार होतं, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते, नारायण राणे जे सध्या बीजेपीमध्ये आहेत ते मुख्यमंत्री होते. त्यामुळे त्यांच्या मनात असं आलं नसेल असं नव्हे, पण त्यावेळेला बजेट नव्हतं, बजेटचा प्रॉब्लेम असावा. आणि कर्ज घ्यायला लोक घाबरतात, कारण ते घेतलेलं कर्ज पुन्हा फेडावं लागतं. आज महाराष्ट्र कर्ज घेण्यात पूर्ण देशात नंबर 2 वर आहे तामिळनाडू नंतर, आणि तिसऱ्या नंबरवर आंध्र प्रदेश. त्यामुळे कर्ज घेऊन तूप खाण्यापेक्षा कमी कर्ज घेऊन थोडी अडचण सोसलेली बरी.
पण जेव्हा मोदीजी आले तेव्हा मोदीजींना कर्ज घेण्यात काहीही वाटत नाही. पूर्ण देशावर 54 लाख करोड कर्ज होतं, आता 200 लाख करोड झालेलं आहे. फक्त 8 वर्षात 150 लाख करोड कर्ज घेतलं आपण. ते फेडता फेडता येणाऱ्या पिढीला नाकी नऊ येणार हे तेवढं नक्की. त्यामुळे मोठ्या अभिमानानं सांगतात की जपानने आम्हाला कर्ज दिलं. जपानमध्ये इतका पैसा आहे की बँक पैसा डिपॉझिट ठेवण्याचे पैसे घेतं, आपल्याकडे बँक व्याज देतं. ते अर्ध्या टक्क्याचं चार्जेस लावतात, मनी हँडलिंग चार्जेस. तेव्हा जर त्यांनी तुम्हाला 50 म्हणजे अर्ध्या टक्क्यावर जरी लोन दिलं तरी जपानचा 1% फायदा आहे. त्यामुळे जपान लॉसमध्ये नाही. पण जर लोन घेऊन आपण हे बनवलं तर मग त्याचं रिपल्केशन काय? 20 मिनिटात तर आपण जाऊ, 100 किलोमीटरच्या स्पीडनं जाऊ, पण एका साईडला जाण्यासाठी 250 रुपये तुम्हाला टोल द्यावा लागेल. रिटर्न टोल घेतो म्हटलं तर 375 रुपये आहे. डेली पास म्हटलं येणं जाणं 625 रुपये आहे. आणि मंथली पास म्हटलं तर जवळजवळ 12,00,500 आहे. म्हणजे वर्षाला 1.5 लाख रुपये एका कारला. जर ती नवी मुंबई ते मुंबई रोज येत असेल तर 1.5 लाख रुपये कारला द्यावे लागतील एका वर्षासाठी. ही किंमतही चुकवावी लागेल. आणि जेव्हा ही किमती जास्त येतात, जेव्हा टोलचा प्रेशर पडतो तेव्हा लोक त्याच्यापासून दूर राहतात. समृद्धी मार्गावर नागपूर ते शिर्डी ही वाहतूक चालू झाली, पण स्टेट ट्रान्सपोर्टच्या बसेसनी सुद्धा आता तो रस्ता घेणं अवॉइड केलं. प्रायव्हेट बसेस सगळ्या दूर न जातात, कारण टोल एवढा आहे की टोल दिला की प्रवाशांवर बोजा पडतो आणि प्रवासी मग राम राम करतात. महागाई एकीकडे, पेट्रोलच्या वाढत्या किमती एकीकडे, गाडीच्यावर मेंटेनन्स वेगळे, आणि हे सगळ्या वाढीव खर्चावर जर वाढीव टोल असला तर मग त्या यात्रेकरूंवर भार पडतो आणि मग ते दूर राहायला लागतात. म्हणून अजूनही शिर्डीला जुन्या रस्त्यानेच लोक जातात. ही वस्तुस्थिती आहे. आज पंतप्रधानांनी आपल्या भाषणात सांगितलं, युवकांना सांगितलं की मेड इन इंडियाचा उत्पादनाचा उपयोग करत चला. पण जेवढे आपले मोठमोठे मंत्री आहेत पंतप्रधानांच्या ताफ्यात सुद्धा सगळ्या इम्पोर्टेड गाड्या असतात.
त्यांच्या पेन आणि गॉगलबद्दल न बोललेलं बरं. आणि सर्वात मोठी म्हणजे मद्यपानापासून दूर राहा. युवकांना सांगतात मद्यपानापासून दूर राहा. आणि गुजरातच्या गिफ्ट सिटीमध्ये, जो गुजरात महात्मा गांधीचा राज्य आहे, महात्मा गांधीचं जन्मभूमी आहे, म्हणून तिथे दारूबंदी होती, तिथे पहिल्यांदा जे नवीन गिफ्ट सिटी उभारण्यात आली तिथे दारूचे लायसन्सेस दिले गेले, तिथे दारू फ्री झाली. ड्रगच्या आहारी जाऊ नका. सर्वात जास्त ड्रग ट्रॅफिकिंग गुजरातमधनं होतंय. आई बहिणीवरून अपशब्द वापरणे बंद करा. आई बहिणीबद्दल आदर दाखवा. असे युवकांना जेव्हा ते ज्ञान देत असतात तेव्हा आपल्या बहिणी ज्यांची इज्जत लुटली जाते मणिपूरमध्ये त्याच्यावर ते मौन आहेत. देशाच्या कुस्तीच्या त्या खेळाडू ज्यांचं शारीरिक शोषण झालं, त्यांना त्यांची इज्जत लुटल्या गेली, त्यावर सुद्धा ते मौन होते. कारण मणिपूर त्यांच्या पार्टीच्या काही लोकांचा इंटरेस्ट आहे. खेळाडूची इज्जत लुटण्याचे आरोप त्यांच्या खासदारावर होते. BHU बनारसमध्ये एका मुलीची इज्जत लुटल्या गेली. इज्जत लुटणारे बीजेपीचे नेता होते, तर त्यांची ओळख पटल्यावरही त्यांना मध्य प्रदेशमध्ये प्रचाराला जाऊ दिलं. कुठल्याही नेत्याला स्वतःच्या वर्तनातून काही गोष्टी लोकांसमोर ठेवायला हव्या. त्यांनी सांगितलं की युवा शक्तीवर माझा विश्वास आहे. भारत पाचवी मोठी इकॉनॉमी आहे. पाचवी मोठी इकॉनॉमी होऊन चालणार नाही. आपण तिसरी आणि दुसरी जरी झालो तरी आपली इकॉनॉमी प्रॉफिटेबल किती आहे आणि लॉसमध्ये किती आहे ही पाहायला पाहिजे. एक्सपोर्ट ओरिएंटेड इकॉनॉमीच्या जागा, निर्यात वाली इकॉनॉमीच्या जागा आपली आयातवाली इकॉनॉमी आहे आणि आपण कर्जाच्या खोल चिखलात डुबलेलो आहे. त्यांनी सांगितलं की लोकांना मेजर ध्यानचंदचं रोल मॉडेल मानलं पाहिजे, भगतसिंगना रोल मॉडेल मानलं पाहिजे. आणि मग जेव्हा भगतसिंगनाच रोल मॉडेल मानून भगतसिंगने इंग्रजांच्या कानावर जगामध्ये इंग्रज जे अत्याचार करतात त्यांच्या कानावर शब्द जावे म्हणून पार्लमेंटमध्ये बॉम्ब टाकले, कोणालाही इजा न होणारे, फक्त त्यांचं लक्ष वेधायचं होतं. काही दिवसापूर्वी असेच चार युवकांनी ज्यांनी भगतसिंगला रोल मॉडेल मानलं त्यांनी अशाच पार्लमेंटमध्ये उड्या घेतल्या, स्प्रेचा वापर केला ज्यांनी कोणालाही हानी होणार नव्हती. त्यांना पंतप्रधानांनी विश्वासात घ्यायला हवं होतं की रोजगार नाही म्हणून ते लोक युवा, कारण पंतप्रधान तर खूप घोषणा करतायत की मी ह्या योजना चालू केल्या, ह्या योजना चालू केल्या, ह्या योजना चालू केल्या, पण त्या योजनाची परिपूर्ती काय? त्या योजना पुरतात, शेवटपर्यंत जातात का? त्या योजनाचा फायदा होतो का? कारण सगळ्या योजना अर्धवट आहेत. युवकांना स्टार्टअप पासून सगळ्या गोष्टी जरी असल्या, स्किल डेव्हलपमेंट भरपूर गोष्टी होतात, पण पैसा कुठे आहे? आणि तो नसल्यामुळे जे युवा बेरोजगार आहेत त्यांचा आवाज पंतप्रधानांच्या कानापर्यंत जावा, सरकारला पोहोचावा म्हणून त्या युवकांनी उड्या टाकल्या होत्या. आज त्या जेलमध्ये आहेत आणि पूर्ण एजन्सी, म्हणजे जितकी एजन्सीज आहेत आपल्या देशाची इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी, त्यांना कुठेतरी पाकिस्तानी किंवा चायनीज कॉन्टॅक्ट असल्याचा प्रयत्न करून राहिले एस्टॅब्लिश करण्याचा. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आपण काय बोलतो, आपण काय करतो, नेत्यांच्या कृतीमुळे तो एक मॉडेल बनतात आणि नुसत्या भाषणामुळे मग ते चुनावी जुमले होतात. जुमलेबाज नेता हा फक्त बोलतच असतो आणि काम करणारा नेता न बोलता काम करत राहतो आणि आपल्या केलेल्या कामाच्या रिझल्ट्सने जे समोर दिसतं ते लोकांना मग सांगावं लागत नाही की आम्ही चांगलं काम करतो. सेतूबद्दलही सांगितलं की 40 वर्षापूर्वी संकल्पना आली असं देवेंद्र फडणवीसच म्हणाले. 40 वर्ष काय नाही झालं, पैसा सगळं झालं. आणि पुढे भाषणात ते म्हणाले की मुंबईच्या एका टोकावरून दुसऱ्या टोकापर्यंत एका तासात जायला यायला पाहिजे अशी संकल्पना आम्हाला मोदींजींनी सांगितली म्हणून आम्ही हा सेतू बांधला. आता या सेतूचे जन्मदाते दोन संकल्पना सांगणारे आहेत. एक 1973 मध्ये ज्या सरकारने ही संकल्पना केली त्यांनी जन्म घातला या आयडियाला, आणि दुसरा जन्मदाता नरेंद्र मोदीजी आहेत फडणवीसांप्रमाणे, की त्यांनी आम्हाला ही संकल्पना दिली की एका तासात जायला हवं म्हणून हा सेतू झाला. जन्म कोणी का घातला असेल ना, संकल्पना कोणी का असेल ना, हा सेतू झाला, ही डेव्हलपमेंट झाली, पण तो सामान्य माणसासाठी आहे का, प्रश्न हा आहे. 1-1.5 लाख रुपये वर्षाला एक नोकरी करणारा माणूस जो पूल कार करून येतो किंवा त्या रोडने जाणाऱ्या टॅक्सी आहेत, त्या रोडने जाणाऱ्या जितक्या कमर्शियल व्हेकल असतील, टॅक्सी असतील, त्या टॅक्सीचं जेव्हा हे टोल लागेल तेव्हा तो कोणावर देईल, प्रवाशांवर की मग स्वतः बघेल, हे पाहायचं. आज एवढंच. उद्या पुन्हा येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.